नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्ष सुरू झालेला आहे. 15 दिवसांचा हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. आपले पूर्वज, आपले वडीलधारी जे आपल्याला सोडून गेले आहेत, जे या जगात या जीवनात नाहीये, त्यांचे श्राद्ध, त्यांना तर्पण घालण्याची विधी या दिवसांमध्ये केली जाते. पितृपक्षात श्राद्ध केव्हा आणि कसं करावं हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, धार्मिक शास्त्रानुसार भाद्रपद शुक्ल पौर्णिमा ते अश्विन कृष्ण अमावस्यापर्यंत पितृपक्षाचा पंधरवाडा असतो. यामध्ये श्राद्धांचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस अत्यंत खूप महत्त्वाचा मानला जातो. मित्रांनो, श्राद्धांच्या 16 तिथी असतात. व्यक्तीचा मृत्यू कोणत्याही एका तिथीला होतो, मग ती कृष्ण पक्ष असो किंवा मग शुक्ल पक्ष असो. ज्या दिवशी व्यक्तीचा मृत्यू झाला आहे ती तिथी श्राद्धात येते आणि मग त्याच तिथीला आपण श्राद्ध करतो आणि श्राद्ध करण्याची परंपरा असते. पौर्णिमेला मृत्यू झालेल्या व्यक्तींचे श्राद्ध सर्व पितृ अमावस्याला केले जाते. श्राद्ध पक्षाच्या पहिल्या दिवसाला प्रोष्ठपदी पौर्णिमा असंही म्हणतात. ज्या तिथीला पूर्वजांचा मृत्यू झाला त्या दिवशी वैदिक मंत्राच्या पठणासह घरामध्ये विशेष पूजा केली जाते. त्यानंतर नद्या, तलाव, समुद्र इत्यादी ठिकाणी वैदिक मंत्रोच्चारात तर्पण, पिंडदान केले जाते. पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षातील श्राद्धांच्या दिवशी गाय, काळा कुत्रा किंवा कावळे यांच्यासाठी वेगवेगळे नैवेद्य काढून त्यांना खाऊ घातले जातात. मित्रांनो, शास्त्रानुसार पितृपक्षात सकाळी आणि संध्याकाळी देवदेवतांची पूजा केली जाते, तर दुपारची वेळ ही पितरांची असते, पितरांना समर्पित असते. म्हणून आपण जे श्राद्ध करतो ते दुपारच्या वेळेसच करावं. सर्वोत्तम वेळ म्हणजे 12 वाजेची. 12 वाजेची ही वेळ सर्वोत्तम असते आणि 12 वाजेच्या वेळेसच आपण पितृंना नैवेद्य दाखवावा, तर्पण करावं, आगीमध्ये आगारी जो नैवेद्य टाकतो तो टाकावा, कावळ्यांना घास खाऊ घालावा. हे 12 वाजेच्या टायमाला दुपारी करावं आणि त्यांच्या तिथीला श्राद्ध करावं. तिथी माहीत नसेल किंवा तिथी चुकली असेल किंवा तिथी लक्षात नसेल किंवा तारीख माहीत नसेल, तिथी माहीत नसेल तर मग श्राद्ध सर्व पितरी अमावस्याच्या दिवशी करावं. कॅलेंडरमध्ये सर्व पितरी अमावस्याचा दिवस बघावा आणि त्या दिवशी आपल्या पितरांना, आपल्याला सोडून जे ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना कोणते पदार्थ आवडायचे तो स्वयंपाक करायचा आणि कावळ्याला, कुत्र्याला, गाईला आगीमध्ये असे नैवेद्य काढून 12 वाजता ते नैवेद्य दाखवायचे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.